मंडळी नमस्कार. काही रोखठोक प्रश्न विचारण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे आणि खरंच तशी परिस्थिती आहे. आता माझ्या या व्हिडिओतून मी राजकीय पक्षाच्या वेगवेगळ्या नेत्यांना एक दोन आव्हान करू इच्छितो. खरं तर हे आव्हान मी करत नाही आहे, हे आव्हान केलं आहे संत तुकाराम महाराजांच्या वंशजापैकी एक असलेल्या, मोठे साहित्यिक असलेल्या, समीक्षक असलेल्या डॉक्टर Sadanand More सरांनी. त्यांनी हा मुद्दा प्रकर्षाने मांडला आहे आणि तो एका वाहिनीच्या, यूट्यूब वाहिनीच्या मुलाखतीतच मांडला आहे. तो व्हिडिओ जशास तसा मी दाखवला तर कॉपीराईट येण्याची शक्यता आहे, पण तरीही त्यांचा मुद्दा दाखवण्यासाठी म्हणून त्या थिंक बँकची परवानगी न घेता, म्हणजे इथे परवानगी न घेता आहे म्हणून तो व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतोय. खरं तर हा व्हिडिओ थिंक बँकवरचा आहे, बघून घ्या.
आंदोलनकर्त्यांनी प्रत्येक पक्षाला विचारलं का? आत्ता भाजपचं सरकार आहे, त्यांच्या हातात आहे, म्हणून त्याला तुम्ही विचारणार, मला मान्य आहे, विचारा की आम्हाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण तुम्ही द्या. पण तुम्ही दुसऱ्या पक्षाला विचारा ना की तुमचा पक्ष सत्तेवरती आला तर तुम्ही देणार आहात का त्या कोट्यातनं आम्हाला आरक्षण? हे तुम्ही पवारसाहेबांच्या पक्षाला विचारा, हे तुम्ही उद्धवरावांच्या पक्षाला विचारा, हे तुम्ही वंचित बहुजन आघाडी पक्षाला विचारा, सगळ्यांना विचारा. एकही पक्ष हो म्हणणार नाही, मी तुम्हाला लिहून देतो. नाही परवडणार कोणाला ते. हे सुद्धा आंदोलनकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे. आता योगायोगाने आंदोलनकर्त्यांचे प्रमुख काही राजकारणात नाहीत, त्याच्यामुळे ते म्हणतात माझा राजकारण करायचं नाही, माझा राजकीय इच्छा आकांक्षा नाही. चांगली गोष्ट आहे, पण याचा अर्थ त्यांनी राज्यकर्त्यांच्या अडचणी समजून घेऊन येत असाही होत नाही. आपण त्या पोझिशनमध्ये जावं ना, जरी आपल्याला इच्छा नसेल तरी सुद्धा.
बघितलात? आता माझे सरळ साधे सरळ सोपे प्रश्न आहेत. माझं आव्हान आहे या सगळ्याच विषयामध्ये वेगवेगळ्या राजकीय पक्षांना. ओबीसीलाही आरक्षण मिळालं पाहिजे, आंदोलन चालू आहे, उपोषण चालू झालं, सगळ्यांची मागणी आहे. धनगर समाजाला एसटीतून आरक्षण मिळालं पाहिजे, मागणी चालू आहे, आंदोलन चालू आहे. अन्य समाजाच्या आरक्षणाला धक्का लागता कामा नये, मागणी चालू आहे, आंदोलन चालू आहे. मराठा समाज आपल्या आरक्षणासाठी आंदोलन करतोय, सरकारनं दहा टक्के आरक्षण दिलंय, आंदोलकाचं यात समाधान नाही, सरसगट कुणबी या आरक्षणा कुणबीतून आरक्षण द्या असं बोललं जात आहे. मनोज जरांगे आरक्षण घेणार तो ओबीसीतूनच, नाही तर सरकारला दाखवणार, यांना पाडणार, यांना हे करणार असा दावा करतायत. दाव्यावर माझा आक्षेप नाही, कारण काय आहे, आत्ता कुणाच्या दाव्यावर आक्षेप घ्यावा आणि आपल्या तोंडाला काळं लावून घ्यावं यापेक्षा आक्षेप न व्यक्त केलेला बरा. आपण आक्षेप व्यक्त करत नाही आहोत. प्रत्येकाला जो जे वांछील तो ते लाहो, माऊलींच्या भाषेत सांगायचं, जो जे वांछील तो ते लाहो.
त्यामुळं सगळ्यांना सगळं मिळो ही आमची भावना आहे. पण आता एक महत्वाचा मुद्दा जो मोरे सरांनी उपस्थित केलाय तो माझ्या दृष्टीनं खूप महत्वाचा आहे. जर हे आरक्षण असं द्यायचं असेल, चला आपण सरकारची एक मर्यादा असते, प्रशासनाची एक मर्यादा असते, न्यायालयाची एक मर्यादा असते, राजकीय पक्षांची एक मर्यादा असते, या सगळ्या मर्यादांचा विचार केला म्हणजे आज भाजप सत्तेवर आहे म्हणून त्यांनाच आरक्षण मागितणार, शिवसेना सत्तेवर आहे म्हणून त्यांनाच आरक्षण मागित जाणार, हे सगळं आपण काही काळापुरतं गृहीत धरूया. तसले राजकीय आरोप पण आपल्याला करायचे नाही. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना पन्नासावर मोर्चे निघाले, त्यांनी आरक्षण दिलं, मग पुढे काय झालं, ते टिकलं का टिकलं नाही, हे असले राजकीय मुद्दे पण काढायचे नाही आहेत. पुढे अडीच वर्ष उद्धव ठाकरेचं सरकार आल्यावर एकानेही आरक्षणाचा मुद्दा काढला नाही. पुन्हा अडीच वर्ष शिंदे मुख्यमंत्री म्हणून आले, उद्धव ठाकरेंचं सरकार पडलं की आंदोलनाची जोरदार सुरुवात झाली. हे असले फालतू मुद्दे मी काढणार नाहीये. असतील यात मुद्दे असतील, चर्चा होईल, होईल ते होईल. पण आता ज्या पक्षांची द्यावं अशी मागणी म्हणून वेगवेगळ्या आंदोलकांना सहानुभूती आहे, त्यांना माझी विनंती आहे सदानंद मोरे सरांनी केल्यासारखी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते शरद पवार यांनी आपलं एक लेखी पत्र द्यावं, समर्थन म्हणून द्यावं. मराठा आरक्षण आंदोलनाला समर्थन म्हणून शरद पवारांनी आपलं पत्र जाहीर करावं आणि सांगावं की राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी मिळून ओबीसीच्या कोट्यातूनच मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, या जरांगे यांच्या किंवा समस्त मराठा आंदोलकांच्या मागणीला माझा पाठिंबा आहे, द्या. देतील शरद पवार पत्र? असं तसं पत्र दिलं तर अधिक चांगलं होईल ना, भूमिका स्पष्ट व्हायला लागतील ना. पण भूमिका स्पष्ट करायच्या नाहीत आणि वेगवेगळ्या याच्यावर वेगवेगळ्या गोष्टी बोलत राहायचं. आरक्षणाच्या विषयात तर शरद पवारांची वेगवेगळी मतं आपण बघितलेली आहेत, त्या बातम्याही सगळ्यांनी बघितल्यात. आरक्षण देऊ शकत नाही, सुप्रिया सुळे काय म्हणाल्यात, शरद पवार काय म्हणालेत, दिलंच पाहिजे कधी म्हणालेत, देऊ शकत नाही कधी म्हणालेत, जी आर कसे काढले होते, ओबीसींचा कोटा कसा वाढवला, यावर भरपूर चर्चा झाली आहे, भरपूर खल झालाय. आता फक्त पवारांच्याकडून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण दिलं पाहिजे याचं पत्र येणं अपेक्षित आहे. ते पत्र देऊन आपली भूमिका जाहीर करणं आवश्यक आहे. मराठा आंदोलकांनाही माझी विचारणा आहे, तुम्ही जाऊन मागाल उद्धव ठाकरेंना पत्र? मागावं. माझं म्हणणं आहे प्लीज मागा, कारण उद्धव ठाकरेंची नेमकी ओबीसीतून आरक्षण द्या किंवा देऊ नका अशी भूमिका आहे का? असेल तर खूप उत्तम होईल.
म्हणजे किमान पुढच्या वेळेला तरी काय करायचं हे स्पष्ट करता येऊ शकेल. जेव्हा ओबीसी आणि मराठा आरक्षणावरती सर्वपक्षीय बैठक बोलावली जाते तेव्हा महाविकास आघाडीची त्याच वेळेला पॅरलल मीटिंग ठेवून सगळे त्यात उपस्थित राहत नाहीत, हे कशा करता? जेव्हा सभागृहामध्ये परफेक्ट डायसवर या विषयावर भूमिका घेण्याची वेळ येते तेव्हा कोणीही हजर राहत नाही. उद्धव ठाकरे मराठा आरक्षण ओबीसीतून द्या किंवा देऊ नका अशा अर्थाचं जाहीर पत्र देऊन आपली भूमिका जाहीर करतील का? नाना पटोले यांनी किंवा बाळासाहेब थोरात यांनी किंवा पृथ्वीराज चव्हाण यांनी अशा स्वरूपाची जाहीर भूमिका घेतली तर काय होईल? वडेट्टीवारांनी सांगावं देऊ नये ओबीसीतून किंवा द्यावं ओबीसीतून. नाना पटोलेंनी सांगावं ओबीसीतून द्यावं की देऊ नये. अहो, एखाद्या वेळी एखाद्या सरकारची कोंडी राजकारण म्हणून करणं खूप सोपं असतं. सोपं आहे हो, कारण खूप सोपं आहे. एकनाथ शिंदेना जरी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसवलं असलं तरी या एकूण सरकारच्या मागे चालवणारा व्यक्ती देवेंद्र फडणवीस आहे, नॉन मराठा आहे, नॉन ओबीसी आहे, अल्पसंख्याक ब्राह्मण आहे. हे वारंवार अधोरेखित करण्यासाठी वारंवार अधोरेखित करण्यासाठीची ही प्रोसेस महाराष्ट्रामध्ये चालू आहे. म्हणून माझी विनंती आहे की जसं शिंदेंनी धक्का लागणार नाही ओबीसीला हे सांगितलं, जसं फडणवीसांनी ओबीसीला धक्का लागणार नाही हे सांगितलं, तसं ओबीसीतून द्या किंवा धक्का न लावता द्या या तीन पक्षाच्या नेत्यांनी जाहीर करावं. आणि या तीन पक्षाच्या नेत्यांना मनोज जरांगे यांनी पण मागणी करावी की तुम्ही म्हणा, जरांगे पाटील साहेब तुम्ही म्हणा की या तीन पक्षाच्या नेत्यांनी ओबीसीतूनच आरक्षण हवं, या जरांगे यांच्या मागणीला एक तर पाठिंबा द्यावा किंवा विरोध करावा, अशी शक्यता असेल तरच या आरक्षण प्रश्नावर विरोधी पक्षाच्या सदस्यांनी बोलणं आवश्यक आहे, अन्यथा हे केवळ पेटवा पेटवीचा विषय होईल एवढंच. नमस्कार.